बारामतीतील कृषी प्रदर्शनाचा आजचा चौथा दिवस असून हे प्रदर्शन पाहण्यासाठी देशभरातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली आहे. AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून 170 एकरवर अनेक पिकांवर प्रयोग करण्यात आलेले असून ते यशस्वी झालेले प्रयोग पाहण्यासाठी दररोज 1 लाख शेतकरी येतात. या प्रदर्शनात देश विदेशातील विविध पिकांच्या नाविन्यपूर्ण शेती पद्धती आणि प्रजातींचे प्रात्यक्षिक प्लॉट्स उभारण्यात आलेत.
नीम असू दे, भूमाता कॅलगेन असू दे, भूमाता ग्रीन बूस्टर आहे, हे सर्व प्रकारची खतं आपण इथं वापरलीत. हे मागचे 6 महिने आम्ही इथं काम करतो आहे. तर ह्याच्यात आपण बघू शकताय की एका हळदीच्या गड्ड्याला जवळपास 3 फुटाचा रिंग तयार झाला आहे. एका ह्याला 8 ते 10 म्हणजे फुटवे आहेत. आणि हा ह्याचा जो आपण खालचं फिंगर म्हणतो, जो गड्डा म्हणतो, हा गड्डा कसा तयार झालेला आहे. ही स्पेशल जी हळद आहे ह्याच्यात म्हणजे ही 6% क्युरक्युमन येणारी ही स्पेशल व्हेरायटी आहे. तर ह्या व्हेरायटीला आपल्या खताचा जो उपयोग झालेला आहे तो याची उंची पण वाढली, प्लस नॉर्मली उंची वाढल्यानंतर खालची वाढ होत नसते, पण याची उंची वाढून ह्याचा खालचा गड्डा पण वाढलेला आहे. ह्याच्या उंची वाढलेला फायदा असा झाला आहे की ह्याच्यात जे आपण म्हणतो की पिकाची जी फॅक्टरी आहे अन्न तयार करण्याची, ती पानात आहे. आणि ह्याची पानाची साईज तुम्ही बघा, पानाची साईज वाढली आहे, पानांची संख्या वाढली आहे, त्याच्यामुळं पर्यायाने ह्याचं उत्पन्न वाढलेलं आहे. हे आपण डायरेक्ट लाईव्ह बघू शकताय.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.